सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे काय मातंग समाज आहे किंवा जे काय मातंग समाजातील युवा वर्ग आहे, त्यांनी अजून आपले जे काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत त्यांना ते वाचू शकले नाही किंवा ते त्यांना समजू शकले नाही. ह्याचं कारण म्हणजे हे जे काय हा समाज आहे तो पूर्वीपासूनच एक अस्पृश्य मानला जात होता आणि आत्तासुद्धा म्हणजे ज्या त्यांची एवढी म्हणजे एक राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या हे अजून समाज खूप पाठीमाग आहे. त्यासाठी कुठेतरी आपल्या जे काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे ह्यांना त्यांना समजून घेण्याची गरज आहे किंवा त्यांना वाचून घेण्याची गरज आहे. तरच हे जे काय समाज आहे किंवा जे काय म्हणजे हे मातंग समाज आहे तो म्हणजे <clears throat> कुठेतरी प्रगती करेल. कारण जे काय दलित समाज आहे किंवा मातंग समाज आहे, या समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अजून जे काय अंधश्रद्धा ह्या असल्या म्हणजे विचार अजून त्यांच्या डोक्यामध्ये आहेत किंवा देवधर्म वगैरे असले, देवदेव करणं, बकरे कापणं हे असल्या ह्या समाजामध्ये किंवा मातंग समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ह्याचं प्रमाण आहे. कारण कसं आहे, ज्यावेळी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणजे समजून घेचाल तेव्हा तुमची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. कारण अजून हा समाज देवदेवतामध्ये अडकल्यामुळं अजून तो पाठीमाग आहे. त्याच्यामुळं कसं आहे, माझं एकच सांगणं आहे की या म्हणजे जे काही तरुण वर्ग आहे मातंग समाजातील, त्यांनी कुठेतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना किंवा इतर जे काही अनेक समाजसुधारक आहेत काय त्यांना वाचण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्या मातंग समाजामध्ये जे काय तरुण वर्ग आहे तो तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणामध्ये आजसुद्धा हा व्यसनधीन आहे. कारण पाचवी ते सहावीची जी काही छोटे छोटे मुलं असतात ते आज व्यसन करतात. दारू पिणं, गुटखा खाणं, पुड्या मावा खाणं असल्या गोष्टी म्हणजे ते आत्तापासूनच करतायत. जर ते आत्तापासूनच जर असे जर म्हणजे करत असतील म्हणजे व्यसन, तर पुढे म्हणजे पुढे चालून त्यांची पिढीसुद्धा हेच करणार आहे. जे आपण केलं ते म्हणतात ना, जे पेरतं तेच उगवतं, असे म्हणजे एक प्रकार आहे. त्याच्यामुळं कसं आहे, आणि शिक्षणाचं प्रमाण तर खूपच कमी आहे. कारण ते म्हणजे जे काय त्यांना म्हणजे शिक्षणाची आवडच नाही, शिक्षणाची म्हणजे त्यांना इच्छाच नाही. त्याच्यामुळंच तो मेन कारण म्हणजे समाज पाठीमाग आहे. आज देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे काही दलित वर्ग आहे, ह्या दलित वर्गावर मोठ्या प्रमाणामध्ये हे अन्याय केला जातो. आजसुद्धा म्हणजे ज्या ज्या काळी अस्पृश्य मानलं जातं, आजसुद्धा तीच परिस्थिती आहे. एवढी काही आपल्या देशामध्ये जे काही दलित वर्गाचे आहे किंवा आपले जे काही मातंग समाजाचे आहे ते अजून जास्त परिस्थिती सुधारलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सगळ्यांसाठी केले, कुठल्या एका समाज घटकासाठी केलं नाही. त्याच्यामुळं बाबासाहेबाला समजून घेणं गरजेचं आहे. त्यांची पुस्तक वाचा, इतर तुम्ही समाजसुधारकाची पुस्तक वाचा, तुम्हाला खरं खरं काय आणि खोटं काय हे म्हणजे कळल. उगीच देवदेवता मानून हे करून ते करून <clears throat> कुठं पुतराच होऊन हलग्या वाजून आणि कुठं म्हणजे कोंबड्या वगैरे कापून, बकरे कापून आपल्या समाज कधीच सुधारणार नाही किंवा तुमच्या स्वतःची प्रगती कधीच होणार नाही, हे लक्षात ठेवा.
हो, मान्य आहे, श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. आणि हेच अंधश्रद्धेचं मोठं प्रमाण हे मातंग समाजामध्ये आजसुद्धा आहे. कारण कसं आहे, हे देवदेव करून कुठं बकरी कोंबड्या कापून समाज कधी सुधरत नसतो. उलट तो समाज हा पाठीमागं जातो, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, खरंच तुमचा काय अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.